मतदार संघात नऊ गाव असतात बिनोराटू केली सगळ्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची एक मजबूत अशी संघटना उभी करला आणि याचे कारण सरां सांगले ते असे की ज्येष्ठ नागरिकांच्या गरजो पूर्ण खातीर सरकारच्यो जायत्यो योजना आठ सरकारच्यो योजना त्यांच्यापर्यंत पावनात याचे कारण त्यांच्यापर्यंत कोणी पावपाच प्रयत्नच गरज असली या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना एकत्र करण्याची म्हणून आम्ही मे महिन्यात ज्येष्ठ नागरिकांची नोंदणी काम प्रत्येक गावात वाड्या वाड्याचे अनेक घरांनी फिरले आम्ही अनेक ज्येष्ठ नागरिकांना मेळ्ळे आणि आम्ही पंधरा दिसा पहिली लागी लागी साडे सातशे ज्येष्ठ नागरिकांक आमचे सदस्य केले आणि आमची मेंबरशीप आज हजाराच्या भायर पवली असा आणि त्या लागून आम्ही टार्गेट दौरला की त्या आयतारा आता, दीस जवळजवळ हजारभर ज्येष्ठ नागरिकांक एकत्र हटपचे त्यांचे एक, एक स्नेह संमेलन कसे आणि जर मेन उद्देश असो की जे प्रश्न नागरिकांचे असतात ज्येष्ठ नागरिकांचे ते आम्ही एकत्र येऊन सोडवण्याचे आणि आमदार भाईचा पाठिंबा असतातच त्यांच्या पाठिंब्यानू हे सुटावे जाऊचे हीच अपेक्षा खूप बरे दिसतं की आज ज्येष्ठ नागरी आहात ते ज्येष्ठ नागरिक प्रत्येक गावात मिटिंगे घेतल्या प्रत्येक गावात बोलले त्यांचे खूप ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचा कोणीच प्रयत्न करू ना आणि ते आहात अजून मेरेन तसेच आहात त्यांच्या बप्यात सिनियर सिटीजन कार्ड मोठी मिटींग घेतली पाच जणांकडे सिनियर सिनियर कार्ड आहात सणांकडे सिनियर कार्ड त्यांच्याकडे असे प्रॉब्लेम आहात ते त्यांच्या खातीर एक बरी संकल्पना की ज्येष्ठ नागरिक असतात त्यांचे जे थोडे थोडे प्रश्न आहात कोणाचे कौटुंबिक आहात कोणाचे हेल्थाचे प्रश्न आहात ते, ते सगळे सुटच्या खातीर आणि हे सगळे प्रयत्न बाईक केलेलो असा आणि हे ज्येष्ठ नागरिक सगळ्यांक वांगडा घेऊन आम्ही वीस तारखेक येतात त्या आयतारा दीस एक मोठं भव्य मेळावो दौलेलो असा त्या मेळाव्यात सगळ्यांनी सगळ्यांनी बऱ्या उमेदीन आणि मोठ्या संख्येन हजर राहचे जेणेकरून त्यांचा लाभ त्यांच्यानी आणि जेणेकरून आम्ही पार्टीचे आणि ही हे पळून ज्येष्ठ नागरिकांना जे आमच्या गावानात कोणाचो तो कैच्या पार्टी तेंका आम्ही प्रत्येक गावात प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाक आमचे इन्व्हिटेशन दिलेले आसा त्यांची जबाबदारी आम्ही त्यांच्याकडे दिली असता त्यांच्यानी जबाबदारी पार पाडली आणि ह्या मेळाव कैचर भेदभाव न दवरता ह्या मेळाव हजर होते आणि ह्या कार्यक्रम मोठ्या तरी उपस्थित लाभ ह्या कार्यक्रमाचे ज्यांच्या नाव आज करून मतदार संघाचे ज्येष्ठ नागरिक जे आहात जे 60 वर्षाचे जावयर तेंका एकीकडे आड एकीकडे हाडून त्यांचे म्हणजे एक वर्षा वर्सान एकदा त्यांची एक आ, गेट टुगेदर कसे त्यांचे सजेशन ओपिनियन ऐकपचे आम्ही कितली वर्ष आता आम्ही या नहात, आज राजकारणात असतात पण त्यांच्यानी कितलीशीच राजकारणं पहिली असं कितलेशे आमदार पहिले मंत्री पहिले असले आणि त्यांणाविषयी कितकोसो ज्ञान असं परत हे सोडून समाजकारणात कितलेशेच आमचे ज्येष्ठ नागरिक आता त्यां ते, कळटा म्हणजे एक त्यांना एक्सपिरियन्स हा आपल्या लाईफचा आणि सदांच माझ्या तरी थिंकिंग आहात की जे कोणाकडे वास्ट एक्सपिरियन्स असता लाईफ त्याचे कडल्यानं किती ना किती शिकपूक मेळा लागून ही समिती स्थापन केली आम्ही ज्येष्ठ नागरिकांची आणि इम्पॉर्टंट इतले झाले की प्रत्येक गावात ज्यांना ज्येष्ठ नागरिकांची कमिटी आहात जी समिती जी आहात त्यांच्याकडे बसून सगळे त्यांचे ग्रिव्हियन्सीस त्यांचे ऐका त्यांचे गायडन्स घेऊ हे इंटेनशन असले एक्सयटेड कंप्लीट आहांट इव्हेंट कसं म्हणजे एक सिनियरांचा आशीर्वाद म्हणजे त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचा सत्कार करपाक त्यांच्या स्किमी विषयी करून सजेशन गायडन्स आणि त्यांच्या आशीर्वाद घेऊन थसर एक संधी मिळटली त्या ज्येष्ठ नागरिक स्वतः भाग सर स्वतः घराघरांनी इन्व्हिटेशन पावलं हो स्वतः आपण कमिटी फॉर्म केला आम्ही फक्त त्यांना सांगला हे म्हणून बाकी फुल सपोर्ट आम्ही पण मला एक लक्षात येले की खरी ज्येष्ठ नागरिकांना खूप पहिली आम्ही अवेअर जाय जसले आणि वांगडा घेऊन पुढे जाय असले किंवा मला दिसतं प्रत्येक घरात तो ज्येष्ठ नागरिक असतो म्हणजे सिनियर सिटीजन असतो जो आपल्या फॅमिलीक वयर काढला असतो आपल्या भुरग्यांक वयर काढला एक स्टेबल केला असं म्हणजे त्याच्याकडे कितके एक्सपिरियन्स असतं हे जर तो फेमिलीक करू शकता जाल्यार समाजाक करू शकता हे आम्ही लक्षात दरूक जाय आणि जर समाजा करू शकता जाल्यार आमकां हे राजकारणी आहात नॉलेज देऊ शकता गायड करू शकता सो हेका लागून हो आम्ही एक कार्यक्रम घडवून हाडला या कार्यक्रमात सोशल वेलफेअर डिपार्टमेंटातल्या काही ऑफिसर्स ये येतले एक पंधरा वीस मिनटांत तांकां स्कीम सांगतले थंय दोन दोन तीन काउंटर्स ते, ते जे करून म्हणजे कोणाचे दोन हजार तरी शिरकल म्हणजे पाव मेळणार स म्हयने जाल्यार कोणाक मेळोंक ना थे थे आ, थे थे, ते त्यांच्यानी थंयसर त्यांचे वचून आपले ग्रिव्हियन्सीस सांगचे सो करून इमिजिएटली फास्ट ते इम्प्लिमेंट जाऊन त्यांना ते पैसे मिळले दुसरं काउंटर असतो तो सिनियर सिटीजन कार्ड त्यांच्यानी दिवचे दिव आणि इमिजिएटली त्यांना कार्ड रेजिस्टर्ड त्यांचे जातले सो ह्या प्रकारे आम्ही कार्यक्रम घडला त्यांना संधी मिळली उलोवपास आपले ओपिनियन सांगपाक आणि का इन्व्हीटेशन बाय चांस चुकले ख आणि ज्यांना पवूक ना जे तुम्ही आपण देऊन आपण रावचे न्हू सगळ्या सिनियर सिटीजनांनी वीस तारखे दीनदयाल हॉलात सकाळी धांक सुमार थं पावचे पहिली आम्ही सुरवात करतले भाऊसाहेब बांदोडकरच्या पुतळ्याकडे थंसर तेका हार घालतले हार घालून थंच्या हॉलात वतले आणि थंसर कार्यक्रम सुरुवात जातो सो रिक्वेस्ट सगळ्या ज्येष्ठ की तुम्ही थंसर हजर रावचे दाम सुमार भाऊसाहेब बांदोडकरच्या स्टॅच्यू दुसरे इम्पॉर्टंट हे करषय आता तो आम्ही फॅसिलिटीज जे ज्येष्ठ नागरिकांना मेळणात फॉर एक्झाम्पल केरियेच्या जर कोणा जर शिका आणि एव्हरी मंथ जाल्यार न पंधरा दिसांनी जाल्यार एका महिन्यात ट्रिटमेंटाक तुयान वेचे पडत सी एस सी सेंटरात आणि त्या ट्रान्सपोटेश प्रॉब्लेम जातात परत काही मेडिसिन्स सी एस सी सेंटर मेळात पण त्यांना प्रायव्हेट बाहेर घेऊन घेचे पडतात त्या जे मेंबर्स झाल्यात कमिटी झाल्यात मेंबर्स झाल्या त्यांचे जॉब तरी कमिटीचे मेंबर जातात आम्ही फेसिलिटीज देतले जे एक फिक्स्ड डेट असे सीएससी एस सी सेंटरांनी डॉक्टर्सांकडे ही मिटींग झाल्यामुळे आमची, आमची गेट टुगेदर झाली मिटी असे त्याचे एव्हरी ज्येष्ठ नागरीक प्रत्येक गावातल्या एक डेट एक टाइम असतो जेणेकरून आमच्या ऑफिसातल्या एक गाडी वयतली व पिकअप करतली ट्रीटमेंट तांकां वरतली आणि रिटर्न परत लागून एक सेपरेट गाडी त्यांना दवरल्या प्लस मेडिसिन्स आसा जे तांकां हेल्थ है सेंटरान सी एस सी सेंटरात जाल्यार मेळणार ते अवेलेबल आमच्या ऑफिसांतल्यान करून असो जो उपक्रम जो असा संपूर्ण गोव्यात कयना ना की फर्स्ट टाइम तुम्ही मांद्र्यान सुरू करता कशी संकल्पना आणि क्या खातीर म्हणून पळय फर्स्ट थिंग म्हणल्यार मांद्र्यान हे संकल्पना नवीन नवीन येत आसता सगळ्या हातू्या क्षेत्रांतल्यान पण एक आमदार म्हणून एक जबाबदारी असता सगळ्या क्षेत्रात सगळ्या फिडल म्हणजे प्रत्येक गोष्टी सगळ्यांना सपोर्ट आणि हॅल्प करतात लहान जेव्हा गावात खा चाये चाक बसता खसर पयता नू खूब खूप चांगल्या जाणटे न अरे तुयां वचपर गाडी देत मध्ये कसे वचपूर आम्ही कसे हे करत कोण दुसरं म्हणतात वखदं तू पर्सनली ज्यांना ग्राउंड लेवलिचे भोवतात त्यांना तू आयक ते विचार येतात बाबा ह्या फिल्डात ह्यांच्या खात्री किती करप सो हे जे दोन वर्सं हा ऐकतात त्यांना हंगासर ह्या बाबा पवला बांना हंगासर ट्रान्सपोर्टेशन दिवस त्यांना मेडिकल ट्रीटमेंटात त्यांना मेडिसिन दिवप मेडिकल फेसिलिटीज सगळे दिवस हे प्रमाणे आम्ही प्लॅन केला म्हणून हा विचार माझ्या तक्रिने आला दिसता हे सगळ्या गोयभर जाय सगळे सिनियर सिटीजन साठ वयता येस yes.